नमस्कार. आज बघायला गेलं तर आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई आज लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी या सर्व या ठिकाणी भूमिपुत्र जमलेले आहेत आणि जासई या ठिकाणी मोठ्या संख्येने बाईक रॅली, कार हे घेऊन सर्व भूमिपुत्र जासई या ठिकाणी निघणार आहे थोड्या वेळातच. परंतु आपल्यासोबत आहेत DB Patil साहेब आणि राजेश केणी साहेब. नक्की काय सांगाल की आज भव्य भव्य ठिकाणी या ठिकाणी बाईक रॅली घेऊन जाणार आहे सर्व भूमिपुत्र, नक्की काय भावना व्यक्त कराल?
या ठिकाणी खरं तर नवी मुंबई परिसर असेल, रायगड, ठाणे, पालघर या चारही जिल्ह्यामधून या ठिकाणी मानकोलीवरून बाळ्यामामा जे खासदार आहेत सुरेशजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी ही मंडळी निघालेली आहेत. मला असं वाटतं की रबाळ्याला 15 मिनिटापूर्वी ही मंडळी होती, 20 मिनिटामध्ये ही सगळी आपल्या परिसरामध्ये ही रॅली धडकणार आहे. याच्यामध्ये फक्त विषय कार किंवा बाईकचा नाही आहे, आमचे रिक्षावाले सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यात आहेत. कामोठे, नौपाडा, जुई साधारणतः 700-800 रिक्षा आहेत आमच्या बांधवांच्या, याच्यातले 400-500 रिक्षावाले पण असणार आहे. तर त्याचाही मी उल्लेख करायला मागेल की आमचे रिक्षा चालक जे बांधव आहेत हे मोठ्या स्फूर्तीने या ठिकाणी उतरलेले आहेत. कारवाले आहेत, बाईकवाले आहेत, टेम्पोवाले आहेत. त्याच्यामुळे आता जो जनसमुदाय ज्या पद्धतीनं पेटून उठलाय हा इशारा मोर्चा आहे. 30 तारखेला या ठिकाणी जेव्हा तुम्ही विमानाचं इथून उड्डाण होईल असं जेव्हा म्हणताय तर तुमचं उड्डाण तसं होणार नाहीये. सुरुवातीला तुम्हाला दि.बा.पाटील साहेबांचं नाव जाहीर करावं लागेल आणि फक्त कागदोपत्री घोडे खेळू नका. आपण बघतो या विषयाचा कसा खेळ खंडोबा लावलेला आहे, लोकांच्या जनभावनेचा विषय आहे. या विषयावरती मरायला तयार असलेली लोक आमच्याकडे आहेत. 5 हुतात्मे जेव्हा झाले ना तेव्हा ही क्रांती निर्माण झालेली आहे आणि त्या नावानं ही क्रांती निर्माण झाली. दि.बा.पाटील साहेब असून दे, दत्तूशेठ पाटील साहेब असून दे, जनार्दन भगत साहेब असून दे, साखरे शेठ असून द्या, या नावांसाठी आम्ही मरायला तयार असणार आहोत. त्याच्यामुळं शासनाने आता या ठिकाणी अंत पाहू नये. या ठिकाणी एकच मागणी आहे, जर विमानतळाला जर काही नाव मिळणार असेल ते फक्त लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचंच मिळालं पाहिजे. या प्रमुख मागणीने आपण हा जनसमुदाय उतरलेला आहे. आपण बघतोय आजूबाजूला महिला वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे आज मुलाबाळांसहित ही लोक आलेली आहे आणि आज 3-4 हजार गाड्या आलेल्या आहेत. पण मला असं वाटतंय की लाखोच्या संख्येनं सुद्धा मोर्चा काढायची वेळ आणू नका, नाहीतर मग या ठिकाणी चक्का जाम झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आम्ही कायदा सुव्यवस्था राखणारी मंडळी आहोत, पण आमच्या मुखातून जेव्हा ह्या गोष्टी येतात, कारण आम्ही कुठलं बोलतोय, आम्ही आमच्या मनाचं काही बोलत नसतो. जेव्हा जनसामान्यामध्ये जेव्हा जातो, जेव्हा आम्ही गल्ली बोळात फिरतो, तर ह्या प्रतिक्रिया त्या म्हाताऱ्या मंडळींच्या आहेत. त्यांनी ज्या आंदोलनामध्ये 84च्या घाम गाळलेला आहे, रक्त गाळलेलं आहे. आम्ही जे बोलतो हे प्रौढांचं बोलणं आहे, आम्ही जे बोलतोय ते तरुणांचं बोलणं आहे आणि आमची मुलं बाळं सुद्धा हे सांगतात की या विमानतळाला दि.बा.पाटील साहेबांचं नाव मिळालं पाहिजे.
लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचा, लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचा.
काय सांगाल की आज बघायला गेलं तर सर्व भूमिपुत्र या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. नक्की काय सांगाल या संदर्भात?
मी आगलाटी या परिसरातलं, पनवेल परिसरात आगरी, कोळी, कराटे हा बहुजन समाज आहे आणि या बहुजन समाजाचे नेतृत्व आदरणीय लोकनेते दि.बा. पाटील साहेब आहेत आणि सर्वांची एकच मागणी आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचं नाव द्यावं आणि ते नाव जर दिलं नाही तर हा पूर्ण समाज पेटून उठणार. आणि 30 तारखेला बघा, जर हे नाव पडलं तर हा पनवेलमध्ये पूर्ण जी होणार आहे, जी आंदोलन होणार आहेत, ही न भूतो न भविष्य अशी आंदोलनं होणार आणि सर्व पक्षीय हे लोक यामध्ये सहभागी होणार. मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर दि.बा. पाटील साहेबांचं आंदोलन अनेक वेळा निघालेलं आहे, पण त्या ठिकाणी दिबीभाई पाटील हे सातत्याने आंदोलनामध्ये सहभाग होतात, परंतु आज आपल्यासोबत ते जोडलेले आहेत. नक्की काय सांगाल की दादा, की या ठिकाणी बघायला गेलं की बाळ्या मामा या ठिकाणी येत आहेत, खासदार आहेत आणि दि.बा. पाटील साहेब पण खासदार होते. नक्की काय भावना व्यक्त कराल, त्यांच्या नावासाठी विमानतळाला नाव कशा प्रकारे लागलं पाहिजे आणि नाव नाही मिळालं तर आपली भूमिका काय असणार आहे?
आज आपण बघतो की विमानतळ 30 तारखेला उद्घाटन होणार आहे, पण उद्घाटन होण्यापूर्वी बाळ्यामामांनी विधानसभेमध्ये मागणी केलेली आहे की आमच्या विमानतळाला दि.बा. पाटील हेच नाव लागलं पाहिजे. तर खरोखर त्यांना मानवंदना देण्यासाठी आज बाळ्यामामा भिवंडीवरून गाड्यांचा ताफा घेऊन निघालेले आहेत. आपणही पनवेलवाले इथे बहुसंख्य, पनवेल उरणवाले बहुसंख्येने इथं आहोत. पण आज आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की दिबा पाटलांचं नाव जर आमच्या विमानतळाला दिलं नाही तर यापुढे भविष्यात जे आंदोलन होईल ते कुठल्याही प्रकारचं आंदोलन होऊ शकतं, इथे जाळपोळी होऊ शकतं, असं मी सांगू शकतो.
ॲक्च्युली हे होतं आहे आपल्या इथे जवळ विमानतळ होतं, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. पण खूप दिवसांपासून हे फक्त आम्हाला टांगती तलवार ठेवलेली आहे आमच्यावर की नाव आम्ही दि.बा. पाटलांचं ठेवणार आहे, ह्या आशेवर सगळेजण आहेत. हा इथे एक कुठलाही पक्ष नाही आहे, तर सगळ्या पक्षाची लोकं इथे आलेली आहेत आणि जर आता 30 तारखेला उद्घाटन करणार आहेत तर अजूनपर्यंत त्यांनी नावाचं नाव दिलेलं नाही आहे. मग आता फक्त तुम्ही आम्हाला विश्वासच देणार आहात का, आश्वासनच देणार आहात का? असं जर होणार असेल तर आम्ही सगळ्या महिला उतरून आमचा जीवही द्यायला तयार आहोत, पण नाव आम्हाला दि.बा. पाटलांचं, आमच्या भूमिपुत्रांचं दिलं गेलंच पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळ्यापणे सगळ्या पद्धतीने आम्ही त्यांना मदत केलेली आहे आणि आमच्या भूमिपुत्रांना तिथे संधी मिळालीच पाहिजे आणि भूमिपुत्राचं नाव हे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झालंच पाहिजे. यासाठी आम्ही काहीही करायला तयार आहोत. Thank you.